नमस्कार. आज आपल्याकडे एक अम, खूप वेगळ्या प्रकारचा स्रोत आहे. हे कुठलं संशोधन नाही आहे किंवा लेख नाही, तर एका कॉर्पोरेट प्लॅनिंग मीटिंगच्या नोट्स आहेत. नाव आहे Shirdi Premeet two thousand twenty six Planning Meet. आता या नोट्स वाचल्यावर असं वाटते की यात यशाचा एक मोठा उत्सव साजरा केला जातोय. पण आज आपलं मिशन थोडं वेगळं आहे. या सकारात्मक भाषेच्या आणि उत्साहाच्या पलीकडे जाऊन यात खरंच एक ठोस, अंमलात आणण्याजोगा प्लॅन दडला आहे का, की हा फक्त एक मोटिवेशनल इव्हेंट होता? चला, या यशाचं एक प्रकारे पोस्टमॉर्टम करूया.
हा मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे, कारण अनेकदा अशा मीटिंगनंतर जे डॉक्युमेंट्स बनतात ना, ते थोडेसे प्रॉपागंडा डॉक्युमेंट्ससारखे असतात. सगळं काही छान छान दाखवलं जातं. आपलं काम हे आहे की यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ लावून त्यामागची रणनीती आणि आणि त्यातले संभाव्य धोके ओळखणं. या notes P R P L नावाच्या कंपनीच्या आहेत, म्हणजे पायोनियर रिटेल प्रायव्हेट लिमिटेड. एक वेगाने वाढणारी कंपनी आहे आणि त्यांचं ध्येय आहे दोन हजार सव्वीसपर्यंत भारताच्या ग्रामीण बाजारपेठेत नंबर वन बनणं.
खूप मोठं ध्येय आहे.
हो, खूप मोठं आहे. त्यामुळे ही मीटिंग त्यांच्यासाठी करो या मरोसारखी होती असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि स्रोताची सुरुवातच एका अतिशय भावनिक वाक्याने होते. शिर्डीच्या पवित्र वातावरणात सगळीकडे एकच ऊर्जा जाणवत होती, विकास, विजन आणि विजयाची. आता खरं सांगू, माझं पहिलं मत असं होतं की हे जरा जास्तच झालं. म्हणजे कॉर्पोरेट मीटिंगसाठी एवढं भावनिक वातावरण का तयार करायचं? पण मग मला वाटलं की ठिकाणाची निवड आणि ही ऊर्जा तयार करणं हाच त्यांच्या रणनीतीचा पहिला भाग असावा का?
नक्कीच. ही केवळ भावनिक गोष्ट नाहीये, यामागे सायकॉलॉजी आहे, मानसशास्त्र. याला प्राइमिंग म्हणतात. तुम्ही लोकांच्या मनात आधीच एक विशिष्ट भावना किंवा विचार रुजवता.
प्राइमिंग?
हो. आता शिर्डीसारखं ठिकाण निवडलं, त्यामुळे आपोआपच एक सकारात्मक आणि एक पवित्र भावना तयार होते. आणि जेव्हा लोक अशा मानसिकतेत असतात, तेव्हा ते नवीन कल्पना स्वीकारायला, एकत्र काम करायला जास्त तयार असतात.
अच्छा.
आणि ते शब्द विकास, विजन आणि विजय हे केवळ शब्द नाहीत, ते त्या ऊर्जेला दिलेली दिशा आहे. म्हणजे ही सकारात्मक ऊर्जा कुठे वापरायची हे आधीच ठरवलं गेलं होतं.
म्हणजे ही ऊर्जा फक्त एक फील गुड फॅक्टर नव्हता, तर ती एका मोठ्या हेतूसाठी तयार केली गेली होती. आणि स्रोतांमध्ये तो हेतू अगदी स्पष्टपणे मांडला आहे. त्यांचे तीन मुख्य उद्देश होते: दोन हजार सव्वीससाठी स्पष्ट प्लॅनिंग, एक मजबूत स्ट्रॅटेजी आणि संपूर्ण टीमला एकाच दिशेने नेणे. आणि त्यासाठी त्यांनी एक सूत्र पण दिलंय, योग्य चर्चा प्लस योग्य मार्गदर्शन बरोबर मोठं यश. आता हे सूत्र ऐकायला खूप छान वाटतं, पण माझा प्रश्न हा आहे की योग्य चर्चा म्हणजे नेमकं काय?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. कागदावर हे सूत्र खूप प्रभावी दिसतं, पण अनेक कंपन्यांमध्ये योग्य चर्चा म्हणजे काय, तर वरिष्ठांना जे ऐकायचं आहे तेच ऐकलं जातं.
हो, बरोबर.
यालाच ग्रुप थिंक म्हणतात, जिथे वेगळं मत मांडायला कुणी धजावत नाही.
आता या नोट्समधून हे थेट कळत नाहीये की खरंच काही विरोधी मतं मांडली गेली होती का, पण योग्य चर्चा या शब्दावर दिलेला भर हे सुचवतो की त्यांनी किमान एकतर्फी संवाद टाळण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे सगळ्यांना बोलायची संधी दिली.
हो, आणि योग्य चर्चा यशस्वी होण्यासाठी एक सायकोलॉजिकल सेफ्टी लागते. म्हणजे माझं मत चुकीचं ठरलं तरी मला कुणी टार्गेट करणार नाही, ही भावना असणं गरजेचं आहे.
आणि या चर्चेला दिशा देण्यासाठी मग योग्य मार्गदर्शन आवश्यक होतं. इथेच कथेमध्ये Rahul Biradar यांची एंट्री होते. ते पी आर पी एलचे एम डी आहेत. स्रोतानुसार त्यांचं प्रॅक्टिकल मार्गदर्शन सर्वांसाठी प्रेरणादायी ठरलं. आता हा प्रॅक्टिकल शब्द मला खूप महत्वाचा वाटतो, कारण अनेक नेते मोठी अमूर्त स्वप्न दाखवतात, पण प्रॅक्टिकल मार्गदर्शनाचा नेमका अर्थ काय असू शकतो या संदर्भात?
एक कल्पना करा, पी आर पी एलचं ध्येय आहे ग्रामीण बाजारपेठ काबीज करणं. आता एक नेता म्हणू शकतो, आपण दोन हजार सव्वीस पर्यंत प्रत्येक गावात पोचायला हवं. हे ऐकायला छान वाटतं, पण हे प्रॅक्टिकल नाही.
हो, हे खूपच मोठं ध्येय झालं.
या उलट Rahul Biradar यांनी कदाचित असं काहीतरी सांगितलं असेल की पुढच्या सहा महिन्यात आपण फक्त पश्चिम महाराष्ट्रातील पन्नास गावांवर लक्ष केंद्रित करू. तिथे एक पायलट प्रोजेक्ट राबवू, त्यातून काय शिकायला मिळतं ते पाहू आणि मगच पुढे विस्तार करू.
ओके, म्हणजे छोटे टप्पे.
अगदी. याला म्हणतात प्रॅक्टिकल मार्गदर्शन. हे कृती करण्यायोग्य आहे, मोजता येणारं आहे आणि त्यामुळे टीमचा आत्मविश्वास वाढतो की हो, हे ध्येय आवाक्यातलं आहे. त्यांनी केवळ काय करायचं हे नाही, तर कसं करायचा याचा पहिला टप्पा दाखवला असावा.
हे खूपच महत्वाचं आहे, मोठ्या ध्येयाचे छोटे, सहज गाठता येणारे टप्पे तयार करणं. आणि याच मार्गदर्शनातून आणि चर्चेतून काही महत्वाचे धडे समोर आले, ज्याला स्रोतामध्ये की लर्निंग्ज म्हटलं आहे. ते चार मुद्दे आहेत: फोकस कसा ठेवायचा, प्लॅनिंगची अंमलबजावणी कशी करायची, टीमची वाढ कशी करायची आणि सातत्य कसं टिकवायचं. आता खरं सांगायचं तर हे चार मुद्दे कोणत्याही बिझनेस पुस्तकात मिळतील. यात असं काय वेगळं आहे की हे की लर्निंग्स म्हणून समोर आले?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. हे शब्द वरवर पाहता खूप सामान्य वाटतात, पण खरी गंमत त्यांच्या क्रमामध्ये दडलेली आहे.
क्रमामध्ये?
हो. अनेक कंपन्या काय चूक करतात, त्या आधी टीमची वाढ करतात, भरपूर लोकांना कामावर घेतात आणि मग फोकस काय ठेवायचा हे ठरवण्याचा प्रयत्न करतात.
अरे हो, यामुळे गोंधळ उडतो.
बरोबर. इथे मात्र फोकसला पहिलं स्थान दिलं आहे. याचा अर्थ असा की आधी काय करायचं नाही हे ठरवलं गेलं. आपल्या मर्यादित संसाधनांचा वापर कुठे करायचा हे निश्चित केले गेलं. यालाच स्ट्रॅटेजी ऑफ सबट्रॅक्शन म्हणतात.
Strategy of subtraction.
हो. आधी अनावश्यक गोष्टी काढून टाका आणि मग उरलेल्या गोष्टींवर पूर्ण लक्ष केंद्रित करा.
वा, हे तर खूपच वेगळं विश्लेषण आहे. म्हणजे आधी टीम वाढवण्याऐवजी आधी मिशन काय आहे हे ठरवायचं आणि मग त्या मिशनसाठी योग्य माणसं शोधायची.
अगदी तसंच. एकदा फोकस ठरला की मग अंमलबजावणी सोपी होते.
कारण सगळ्यांना माहीत असतं की कुठे जायचं आहे. आणि अंमलबजावणी सुरू झाल्यावर जेव्हा कामाचा व्याप वाढतो, तेव्हाच टीमची वाढ करण्याची योग्य वेळ येते. आणि मग या सगळ्या प्रक्रियेत ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी सातत्य लागतं.
अच्छा.
तर ही केवळ एक यादी नाहीये, हा एक विचारपूर्वक रचलेला क्रम आहे. फोकस, अंमलबजावणी, वाढ आणि सातत्य. हा विकासाचा एक नैसर्गिक क्रम आहे, जो अनेकदा कंपन्या उलट्या क्रमाने करण्याचा प्रयत्न करतात आणि अयशस्वी होतात.
याच्या केंद्रस्थानी अर्थातच टीम आहे. स्रोतात एक वाक्य आहे जे मला खूप आवडलं, आपली ताकद म्हणजे आपली टीम. यात म्हटलंय की प्रत्येक सदस्याचं योगदान, मत आणि सहभाग महत्वाचा ठरला. यावर आपण आधी बोललोच. पण यानंतर एक कृतज्ञता विभाग आहे. यात सहभागी सदस्य, आयोजक आणि Rahul Biradar यांचे आभार मानले आहेत. मला सांगा, कॉर्पोरेट जगात असं औपचारिकपणे आभार मानणं हे केवळ एक सोपस्कार आहे की यामागेही काही खोल अर्थ आहे?
नाही नाही हा केवळ सोपस्कार नाही. आभार प्रदर्शन, विशेषतः जाहीरपणे केलेलं, हे एका निरोगी संस्थात्मक संस्कृतीचं म्हणजे हेल्दी कल्चरचं लक्षण आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येकाच्या योगदानाला जाहीरपणे महत्त्व देता, तेव्हा त्या व्यक्तीला आपल्या कामाची पोचपावती मिळाल्यासारखं वाटतं.
हो ना.
यामुळे त्यांचं कंपनीप्रती असलेलं भावनिक बंधन ते अधिक घट्ट होतं. आणि इथे बघा, केवळ नेत्याचेच नाही तर सहभागी आणि पडद्यामागे काम करणाऱ्या आयोजकांचेही आभार मानले आहेत. हे दाखवतं की यशाचं श्रेय सर्वांना दिलं जातंय.
बरोबर.
आणि जेव्हा लोकांना वाटतं की त्यांच्या कामाची दखल घेतली जाते, तेव्हा ते अधिक जबाबदारीने आणि उत्साहाने काम करतात. कृतज्ञता ही एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आहे, जी संपूर्ण टीमला एकत्र बांधून ठेवते.
आणि हे फक्त ऑफिसपुरतं मर्यादित नाही. आपल्या वैयक्तिक आयुष्यातही, मग ते घरात असो किंवा मित्रांमध्ये, जेव्हा आपण एखाद्याच्या छोट्याशा मदतीची दखल घेतो तेव्हा नाती अधिक घट्ट होतात. खूपच छान मुद्दा आहे हा. आता आपण या दस्तऐवजाच्या शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात रंजक भागाकडे येतो. स्रोत म्हणतो, ही मीटिंग संपली असली तरी खरी सुरुवात आत्ता झालीय. हे वाक्य तर संपूर्ण दृष्टिकोनच बदलून टाकतं.
बरोबर. कारण यामुळे एक महत्वाचा धोका टाळला जातो. अनेक कंपन्यांमध्ये काय होतं, मीटिंगमध्ये खूप छान प्लॅन बनतात, सगळे खूप उत्साही असतात, टाळ्या वाजवतात आणि मग ऑफिसला परतल्यावर आपापल्या दैनंदिन कामात व्यस्त होऊन जातात.
आणि तो प्लॅन फक्त कागदावर राहतो.
अगदी. याला प्लॅनिंग पॅरालिसिस म्हणतात. हा दस्तऐवज त्या धोक्याला अचूकपणे ओळखतो. मीटिंगच्या शेवटालाच खऱ्या कामाची सुरुवात म्हणणं हे टीमला प्रेरित आणि जबाबदार ठेवण्याचं एक प्रभावी मानसिक तंत्र आहे. यातून स्पष्ट होतं की मीटिंग हे ध्येय नव्हतं, दोन हजार सव्वीस हे खरं ध्येय आहे.
आणि ही मीटिंग त्या ध्येयापर्यंत पोचण्याचं एक साधन होतं, एक स्टार्टिंग पॉइंट.
बरोबर.
तर शिर्डीतील त्या ऊर्जेपासून ते दोन हजार सव्वीस साठीच्या ठोस कृती योजनेच्या सुरुवातीपर्यंतचा हा प्रवास आपण पाहिला.
या दस्तऐवजाला इतिहासात नोंदवण्यासारखा क्षण असं म्हटले आहे. म्हणजे आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता की हा केवळ एक प्रेरणादायी इव्हेंट होता की यात ठोस प्लॅन आहे, तर याचं उत्तर असं दिसतंय की त्यांनी प्रेरणा आणि प्लॅन या दोन्हीची यशस्वी सांगड घातली आहे. त्यांनी एका दूरदृष्टीला एका सामूहिक मोहिमेत बदललं आहे.
हो, त्यांनी एक मजबूत अंतर्गत पाया तयार केला आहे, यात काहीच शंका नाही. ऊर्जा आहे, दिशा आहे, एक प्राथमिक आराखडा आहे. पण हे विश्लेषण पूर्ण करताना माझ्या मनात एक मोठा प्रश्न येतो.
कोणता?
या संपूर्ण दस्तऐवजात टीमची अंतर्गत ऊर्जा आणि नियोजनावर भर आहे, जे खूप महत्वाचं आहे. पण या सगळ्याचा बाहेरच्या जगावर काय परिणाम होणार?
म्हणजे तुम्ही नेमकं काय म्हणू इच्छिता?
माझं म्हणणं असं आहे की ही सगळी तयारी युद्धापूर्वीच्या सरावासारखी आहे. तुम्ही आतून कितीही मजबूत असलात, तुमची रणनीती कितीही चांगली असली, तरी अंतिम यश रणांगणावरच ठरतं.
अच्छा.
आणि या प्रकरणात रणांगण म्हणजे बाजारपेठ आणि ग्राहक. ही जबरदस्त अंतर्गत ऊर्जा आणि स्पष्ट दूरदृष्टी ते आपल्या ग्राहकांपर्यंत आणि स्पर्धकांपर्यंत कशी पोहोचवणार आहेत? उदाहरणार्थ, ग्रामीण भागातील ग्राहक खूप वेगळा विचार करतो. त्यांच्या गरजा, त्यांच्या अपेक्षा वेगळ्या असतात. पी आर पी एलचा हा नवीन फोकस आणि ऊर्जा त्यांच्या उत्पादनांमध्ये, त्यांच्या मार्केटिंगमध्ये आणि त्यांच्या ग्राहक सेवेमध्ये कशी दिसेल, हा प्रश्न या दस्तऐवजात अनुत्तरित आहे.
खरंच हा विचारच केला नव्हता. म्हणजे अंतर्गत यश हे यशाचं अर्धच चित्र आहे. खरी कसोटी तर बाहेरच्या जगात आहे.
अगदी बरोबर. कारण कोणतीही टीम आतून कितीही मजबूत असली तरी तिचं अंतिम यश हे बाह्य जगातल्या कामगिरीवरच अवलंबून असतं. त्यांनी आतमध्ये एक अग्नी प्रज्वलित केला आहे हे नक्की, पण या अंतर्गत अग्नीला बाहेरच्या जगात प्रकाशमान कसं करायचं, हा कदाचित त्यांच्या पुढच्या नियोजनाचा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात आव्हानात्मक भाग असेल. आणि त्याचं उत्तर या नोट्समध्ये नाही, ते त्यांच्या पुढच्या कृतींमध्ये दिसेल.